मालेगाव येथे गिरीश महाजन यांच्या विरोधात वंचित बहुजन आघाडीचे निवेदन. बातमी मालेगाव येथून. वंचित बहुजन आघाडीच्या नाशिक पूर्व जिल्हा अध्यक्ष आयु दीपक उत्तमराव पवार यांनी मालेगावचे अपर जिल्हाधिकारी यांना निषेध निवेदन दिले. निवेदनात म्हटले आहे की राज्याचे मंत्री गिरीश महाजन यांनी प्रजासत्ताक दिनी संविधान रचिते घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा उल्लेख केला नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिलेल्या संविधानामुळे भारतात लोकशाही चालू आहे. 26 जानेवारी 1950 रोजी संविधान लागू झाले. निवेदनात गिरीश महाजन यांच्यावर ॲट्रॉसिटी ॲक्टनुसार गुन्हा दाखल करण्याची मागणी करण्यात आली आहे. वंचित बहुजन आघाडीने गिरीश महाजन यांच्यावर कारवाई न झाल्यास तीव्र आंदोलन करण्याची नोंद घेतली आहे. निवेदनावर आयु दीपक पवार जिल्हाध्यक्ष व आयु संजय जगताप जिल्हा महासचिव यांच्या अध्यक्षतेखाली व उपस्थित महापुरुषांच्या विचारावर विश्वास ठेवणारा जनसमुदाय यावेळी उपस्थित होते. वृत्तसंकलन समाधान केदारे, कार्यकारी संपादक, देवळा.
काल 26 जानेवारी रोजी नाशिक येथे प्रजासत्ताक दिनानिमित्त मंत्री गिरीश महाजन यांच्या उपस्थितीमध्ये जो प्रजासत्ताक दिनाचा कार्यक्रम झाला, त्या कार्यक्रमामध्ये अत्यंत अशी खेदजनक अशी घटना घडलेली आहे. गिरीश महाजन मंत्री महोदय महाराष्ट्र सरकारचे एक संवैधानिक पदावर असलेले मंत्री महोदय आहेत. त्यांनी त्या ठिकाणी संविधान निर्माता, ज्यांनी या देशाला नव्हे तर जगाला अशी हेवा वाटेल अशी महान अशी लोकशाही राज्यघटना आपल्या भारताला दिलेली आहे. ते संविधान निर्माते आहेत. 1950 रोजी त्यांनी दिलेली राज्यघटना या भारतामध्ये लागू झालेली आहे आणि आज देश ज्या लोकशाही मार्गाने चालत आहे, अतिशय सुजलाम सुफलाम पद्धतीने या देशाचा कारभार चालू आहे, त्या संविधान निर्मात्याचं नाव एक मंत्री एक जातीय द्वेषातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संविधान निर्माता असताना सुद्धा त्यांचं नाव जाणीवपूर्वक आपल्या भाषणातून वगळण्यात आलं, घेण्यात नाही आलं. त्याच्यामुळं अतिशय निंदनीय हा प्रकार आहे. त्या ठिकाणी आमच्या भगिनी जे बाबासाहेबांच्या अनुयायी आहेत, बाबासाहेबांना मानतात, संविधानाला मानतात, ते माधवी जाधव आणि दर्शना मॅडम या दोघांनी त्या ठिकाणी आवाज उचलला का त्या ठिकाणी बाबासाहेबांचं नाव न घेणं म्हणजे एकच बाबासाहेबांचा तो अपमान आहे. तो अपमान आम्ही सहन करणार नाही. या भीम सैनिक, या भीमकन्येला आमचा सल्यूट आहे. तसेच गिरीश महाजन पालकमंत्री स्वतःला म्हणून घेतात, असे गिरीश महाजन यांचा आम्ही वंचित बहुजन आघाडीकडे जाहीर निषेध करतो. तरी महाराष्ट्र शासनाला आमचं सांगणं आहे का अशा मंत्र्याला आपण या मंत्रिमंडळातून हकालपट्टी करावी, त्यांना कुठल्याही पदावर ठेवू नये, त्यांच्यावर अॅट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल करावा, अशी वंचित बहुजन आघाडी नाशिक पूर्व मालेगाव तर्फे आम्ही शासनाकडे मागणी करत आहोत. अपर जिल्हाधिकारी साहेब यांना आम्ही या पद्धतीने निवेदन दिले आहे. यदाकदाचित येणाऱ्या काळात, येणाऱ्या काही दिवसात गिरीश महाजन यांच्यावर जर कारवाई करण्यात नाही आली तर आम्ही वंचित बहुजन आघाडी नाशिक पूर्वतर्फे मोठे आंदोलन उभे करू. येथे या ठिकाणी एवढं सांगू इच्छितो सरकारला.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.